20 जानेवारी 2025 संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास लता धोडींना एक फोन येतो. हा फोन त्यांचे पती आणि शिवसेना नेते अशोक धोंडींचा असतो. ते आपल्या पत्नीला म्हणतात की जेवायला काय, मी 10 मिनिटात घरी येतोय. ashok dhodi हे कालपासून मुंबईला गेले होते. आज ते घरी येणार म्हणून घरात आनंदाचं वातावरण होतं. लता यांनी जेवणही तयार केलं होतं. त्यामुळं आता त्या अशोक यांची वाट बघत होत्या. पण 10 मिनिटं सांगून तासभर झाला तरी ashok dhodi काही घरी परतले नाहीत. त्यामुळं लता यांनी त्यांना फोन लावला, पण त्यांचा फोनही लागला नाही. पुन्हा एकदा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन स्विच ऑफ झाला. त्यामुळे लता थोड्या घाबरल्या. त्यांनी लगोलग आपला मुलगा आकाशला सांगितलं. त्यानं शोधाशोध सुरू झाली, पण अशोक धोंडीचा काही पत्ता लागला नाही तो आत्तापर्यंत. पण 10 मिनिटात येतो असं सांगून ashok dhodi कुठं गायब झाले? त्यांच्या गायब झाल्यानंतर 9 दिवसात नेमकं असं काय झालं? या प्रकरणात त्यांचे बंधू संशयित कसे बनले? त्यांची kidnapping झाली की पुढे काही त्यांच्यासोबत अत्यंत वाईट घडलं? चला तर मग पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ashok dhodi हे नाव पालघर जिल्ह्याला काही नवीन नाही आहे. सामाजिक आणि राजकीय अशा दोन्ही क्षेत्रात ते काम करतात. शिवसेना शिंदे गटाचे नेते तसंच या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याकडे डहाणू विधानसभा मतदारसंघाच्या संघटकाची देखील जबाबदारी देण्यात आली होती. महाराष्ट्र आणि गुजरात सीमा प्रश्नावरून त्यांनी वारंवार आंदोलनं केलीत. गुजरात हद्दीत असलेलं सोळखांब हे गाव महाराष्ट्राचं आहे असा धोंडी यांचा दावा होता. त्यासाठी ते गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष करत होते. त्याशिवाय त्यांचा एक हॉटेल व्यवसाय देखील आहे. 19 जानेवारीच्या संध्याकाळी ashok dhodi हे काहीतरी वैयक्तिक कामासाठी मुंबईला जाणार होते. मुंबई आणि ठाण्यात कामानिमित्त जाणं हे त्यांचं नित्य नियमाचं होतं. ते वेवजी गावातील घरातून आपल्या लाल रंगाच्या मारुती सुझुकी विटारा ब्रेझा कारनं पालघर रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचले. त्यांनी नेहमीप्रमाणे आपली गाडी पार्क केली आणि लोकलनं मुंबई गाठली. मुंबईला आपलं एक दिवसाचं काम आटोपल्यानंतर ते पुन्हा माघारी देखील परतले. त्यांनी लोकलनं पालघर स्थानक गाठलं. तिथं त्यांची गाडी पार्क होती. ते गाडीत बसले आणि गाडी घराच्या दिशेने निघाली. याच दरम्यान त्यांनी आपल्या पत्नी लता धोंडी यांना फोन लावला आणि त्यांना जेवायला काय आहे, 10 मिनिटात घरी येतोय अशा प्रकारचं बोलणं केलं. पती घरी येणार असं ऐकून लता आनंदी झाल्या होत्या. त्यांनी जेवायला जे होतं ते तयार करून ठेवलं होतं, पण तासभर झाला तरी ashok dhodi यांचा काही पत्ता लागला नाही. त्यामुळे लता यांनी फोन लावला तर फोन पहिल्यांदा लागला नाही आणि नंतर दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी फोन लावला त्यावेळी तो फोन बंद आला. त्यानंतर लता ह्या घाबरल्या आणि त्यांनी लगोलग आपला मुलगा आकाशला या संदर्भात माहिती दिली. त्यानं देखील वडिलांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागला नाही. त्यामुळं त्यानं आपल्या काही मित्रांसोबत वडिलांचा शोध घेण्यास सुरुवात केली, पण अशोक धोंडींचा थांग पत्ता लागत नव्हता. इतक्यात आकाशला त्याच्या एका मित्राचा फोन आला. या मित्राचं नाव होतं ते राकेश हिवाळे. तो आकाशच्या घराच्या मागे आदिवासी भागात राहतो. तो नेहमीच येत असल्यामुळे धोंडी कुटुंबातील सर्वांना ओळखत होता. राकेश आकाशला म्हणाला, तुझे पप्पा इकडून तर गेले, ते घरी का नाही आले हे ऐकल्यावर आकाशच्या शंकेला पालं फुटतात. तो लगोलग त्या भागात जातो, तिथे विचारपूस करतो. अशोक धोंडी आणि त्यांची गाडी सगळीकडे परिचित होती, त्यामुळे स्थानिक नागरिकांकडून त्यांना एक महत्त्वाचा संदेश मिळतो, धागा मिळतो. स्थानिक नागरिक सांगतात की अशोक धोंडीची लाल रंगाची विटारा ब्रेझा गाडी इथून खूप वेगाने गेली. आपले वडील कधीही वेगानं गाडी चालवत नाही ही बाब आकाशला माहिती होती, म्हणून त्याला संशय बळावला. त्याने लगेच घोलवड पोलीस स्थानकात धाव घेतली आणि ashok dhodi bepatta असल्याची तक्रार त्यांनी दिली. पण यावेळी पोलिसांकडून तक्रार नोंद करून घेण्यात दिरंगाई झाली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आकाश आपल्या काही मित्रांसोबत स्वतः वडिलांचा तपास करण्यासाठी निघाला. तो पालघर ते वावजी मार्गावरील घाटात अशोक यांचा शोध घेऊ लागला. याच दरम्यान त्याला बोर्डी मार्गावर आपल्या वडिलांचा चष्मा, चप्पल, गाडीच्या फुटलेल्या काचा, रॉड आणि एक अर्ज दिसतो. खरं तर ashok dhodi हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असल्यामुळं अनेक लोक त्यांना कामासाठी अर्ज घेऊन यायचे आणि ते अर्ज त्यांना द्यायचे. या अर्जाची कल्पना आकाशला देखील होती, पण आता आपल्या वडिलांच्या ह्या सगळ्या वस्तू पाहिल्यानंतर आकाशला खात्री पटली की वडिलांचं अपहरण झालंय किंवा ते व्यवस्थित नाहीये. त्याने त्याच्या आईला सांगितलं आणि दोघांनी पुन्हा एकदा घोलवड पोलीस स्थानक गाठून तिथे अपहरणाची तक्रार दिली. त्यानंतर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी देखील अपहरणाचा गुन्हा नोंदवून घेतला. तसेच त्या संबंधित वस्तू ताब्यात घेऊन शोधाशोध सुरू केली. तेव्हा घटनास्थळाच्या 1 किलोमीटर मागे आदित्य बिअर बारच्या सीसीटीव्हीत 20 जानेवारीच्या संध्याकाळी 6:55 ashok dhodi यांची ब्रेझा कार वेगानं जाताना दिसली. त्यानंतर ashok dhodi हे शिवसेनेसारख्या राजकीय पक्षाशी संबंधित असल्यामुळं प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेऊन स्वतः पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या प्रकरणात ग्राउंड लेवलवर जाऊन तपास सुरू केली. तपास त्यांनी या संदर्भातला सुरू केला. त्यांनी धोंडी यांच्या तपासासाठी एक विशेष पथक देखील रवाना केलं. तसेच पालघरच्या जंगलात ड्रोनच्या माध्यमातून देखील त्यांचा शोध घेतला जाऊ लागला. सुरुवातीला त्यांच्या राजकीय आणि व्यावसायिक संबंधांच्या अँगलने पोलिसांकडून तपास करण्यात येत होता. मात्र या दरम्यान एक महत्त्वाची घटना घडली. पोलिसांनी धोंडी कुटुंबाला कोणावर संशय आहे का असं विचारलं तेव्हा धोंडी यांचा सख्खा भाऊ अविनाश धोंडींचं नाव आलं. त्यामागे कारण होतं ते म्हणजे अविनाश आणि अशोक धोंडी या दोन भावामध्ये खूप वर्षांपासून जमिनीच्या वादावरून सुरू असलेलं भांडण. धोंडी कुटुंबियाचं वेवजी पाड्यातील वडिलोपार्जित घर आणि तिथल्या जमिनीवरून दोन्ही भाऊ एकमेकांच्या समोर उभे आले होते. त्यामुळेच अविनाश धोंडी वारंवार अशोक धोंडी आणि कुटुंबाला धमक्या देत होते. अशोक धोंडीच्या पत्नी लता यांच्या म्हणण्यानुसार अविनाश धोंडीने या अगोदर 2 वेळा अशोक धोंडी यांच्यावर हल्ला केला होता. त्यातला एक हल्ला हा वाडी गावात तर दुसरा हल्ला हा वसामासी पाड्यात झाला होता. सुदैवाने या दोन्ही हल्ल्यात अशोक हे बचावले होते. या दरम्यान पोलीस स्थानकात तक्रार दाखल केल्यावर अविनाश धोंडीने तुला विधवा करून टाकेल अशी धमकी लता यांना दिलेली होती.
अविनाश धोडीची पार्श्वभूमी देखील गुन्हेगारीचीच आहे. त्याला परिसरातील एक सराईत गुन्हेगार म्हणून ओळखलं जातं. त्याची परिसरात मोठी दहशत आहे आणि गुंड प्रवृत्ती असलेला अविनाश हा या गावात बेकायदेशीररित्या दारू विक्रीचा व्यवसाय देखील करतो. त्यात एक महत्वाची बाब म्हणजे अशोक धोंडीचा मोठा मुलगा आशिष यांचं 2018 मध्ये एक अपघाती निधन झालं होतं. पण अविनाश धोडीने त्याचा अपघात घडवून आणला असा संशय अशोक धोंडींना तेव्हा त्यावेळी व्यक्त केला होता. त्यामुळे अविनाश हा अशोक यांचं अपहरण करू शकतो हा संशय पोलिसांना देखील आला. त्यांनी लगेच अविनाश, सुनील धोंडी आणि इतर दोघांना ताब्यात घेतलं. पण लघुशंकेला जातो असं सांगून अविनाश हा घोलवड पोलीस स्थानकातून फरार झाला. आता घोलवड पोलीस हे अविनाश याचा शोध घेत आहेत, पण तो फरार झाल्यानंतर धोंडी कुटुंबीय आणि वेवजी गावकरी जे आहेत ते आक्रमक झालेत. त्यांनी पोलिसांना 48 तासांचा अल्टिमेटम देत अविनाशला अटक करण्यात यावी आणि अशोक धोंडींचा शोध घ्यावा अशी मागणी केली आहे. या संदर्भात वेवजी गावकऱ्यांच्या नंतर जर आपण पाहिलं तर सगळीकडेच अशोक धोंडी नेमके कुठे आहेत हा प्रश्न सगळीकडे विचारण्यात येतोय. तर दुसरीकडे अशोक धोंडी यांचा मुलगा आकाश याने आपल्या वडिलांसोबत घातपात केल्यामुळेच अविनाश धोंडी फरार झाला असल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली आहे. पण संपत्तीच्या मोहात सख्या भावासोबत वाद होणं हे नक्कीच शोकांतिका आहे. अशोक धोंडी हे नेमके आता कुठे आहेत? अविनाश धोंडी जो अशोक धोंडी यांचा सख्खा भाऊ आहे त्यानेच त्यांच्यासोबत काही वाईट केलंय का? ते जिवंत आहेत की त्यांच्यासोबत काही घातपात झालाय? या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होतं? या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.